नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांसह त्यांच्याच गटातील आमदारांना चेकमेट करण्याची तयारी ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी सुरू केली आहे. बारामतीसह राज्यातील आगामी सर्व निवडणुकांमध्ये सज्ज असल्याचे सांगत पवारांनी बारामतीकरांना साथ देण्याचं आवाहनही केलं आहे. दरम्यान अजित पवार यांच्या विरोधकांना पवार हाताशी घेण्याची रणनीती आखत असल्याचं स्पष्ट झालं आहे. यातच माजी मंत्री इंदापूर तालुक्यातील भाजपाचे हर्षवर्धन पाटलांशी पवारांनी संवाद साधल्याचं राजकीय चर्चेला तोंड फुटलं आहे. सोलापुरात मंगळवेढ्यातील धनश्री महिला पतसंस्थेच्या रौप्य महोत्सव, धनश्री मल्टीस्टेटच्या तत्पूर्वी आणि संस्थापक शिवाजीराव काळुंगे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात पवार पाटील एकत्र होते. त्यावेळी हर्षवर्धन पाटील आपल्या जागेवरून उठून sharad पवारांच्या जवळ जाऊन चर्चा करू लागले. हे पाहताच उपस्थितात अजित पवार विरोधात लोकांना एकत्र करण्याचा पवारांचा हा डाव असू शकतो अशी चर्चा रंगली आहे. अजित पवारांनी इंदापूरमध्ये आमदार दत्तात्रय भरणे यांना बळ देत हर्षवर्धन पाटलांविरोधात दोन टर्म निवडून आणले होते. आता पाटील आणि पवार दोघेही महायुतीतील घटक पक्षाचे नेते आहेत. दरम्यान ज्याचा खासदार आमदार त्याची जागा या नियमानुसार महायुतीत जागा वाटपाचे प्राथमिक सूत्र ठरले आहे. परिणामी हर्षवर्धन पाटलांना भाजपाकडून विधानसभेचे तिकीट मिळण्याची शंका आहे. ही बाब हेरून sharad pawar फुटी विरोधात फिल्डिंग लावण्याची पाटलांना गळ घातली का अशी चर्चा सुरू झाली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार आणि भाजपाकडून हर्षवर्धन पाटील यांच्यासह त्यांची कन्या अंकिता पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. पाटील काँग्रेसमध्ये असताना आघाडी धर्म म्हणून त्यांनी लोकसभेत सुप्रिया सुळेंना सहकार्य केलं होतं. आता ते भाजपवासी झाले आहेत. तसेच अजित पवार दूर गेल्याने सुळेंना यंदाची लोकसभा सोपी असणार नाही अशी चर्चा आहे. यातच पाटील आणि पवारमध्ये झालेल्या संवादात बारामती लोकसभेसाठी काय गणित ठरते का याचीही चर्चा सुरू आहे. दरम्यान पवारांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडलेल्या गटाला आसमान दाखवणार असल्याचा निर्धार बारामतीपुढे व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री अतुलेंच्या कार्यकाळात झालेल्या बंडाची आठवण करून दिली. अतुले मुख्यमंत्री होते तेव्हा सत्तरपैकी बासष्ट आमदार मला सोडून गेले होते. पुढच्या निवडणुकीत त्यातील अठ्ठावन्न आमदारांना लोकांनी पाडलं. त्यांची जागा अत्यंत सामान्य कार्यकर्ते आमदार झाले. आता ही तीच परिस्थिती आगामी निवडणुकीमध्ये पाहावयास मिळेल असा विश्वास व्यक्त करत पवारांनी अजित पवारांना इशारा दिला आहे. त्यातूनच आता पाटील आणि पवारांमध्ये नेमकी काय चर्चा झाली असेल याची प्रायचिती येणाऱ्या काळातच कळेल. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.